मला ती व्यक्ती खूप जवळची होती, माझं त्या व्यक्तीवर खूप प्रेम होतं. मग मला सांगा, जेव्हा हे नातं तुटतं, नातं हे दोन व्यक्तींमध्ये तुटतं, मग ते कोणत्याही प्रकारचं असो, कोणतंही नातं असो, ते दोन व्यक्तींमध्ये जोडलं जातं आणि दोन व्यक्तींमध्ये तोडलं जातं. जेव्हा हे नातं तुटतं तेव्हा होणारा त्रास हा भयंकर असतो. कदाचित काही त्या त्रासातून उभारतात, काही उभेही राहत नाही, काही डिप्रेशनमध्ये जातात, असं अनेक सारं दुःख ओढावून घेतं. तर हे जे नातं असतं तुटलेलं, खरं तर या तुटलेल्या नात्यामागे ना खूप काही दडलेलं असतं माहिती. हे ज्याला समजलं ना, नातं तुटण्याची दोन कारणं असतात माहिती. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये हे नातं जोडलं जातं ना, तेव्हा त्या ज्या दोन व्यक्ती असतात ना, त्या व्यक्तीला या एका व्यक्तीमुळे दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात जेव्हा हे नातं पुढे जाणार असतं ना, त्या व्यक्तीमुळे खूप सारे प्रॉब्लेम येणार असतात. आणि कदाचित त्या व्यक्तीच्या भाग्यामध्ये तो त्रास काढणं किंवा या व्यक्तीमुळे त्याच्या जीवनामध्ये ज्या अडीअडचणी येणार आहेत ना, त्या अडीअडचणी येणार नसतात. आणि म्हणून कदाचित त्या व्यक्तीच्या भाग्यातच ते नाहीये आणि म्हणून ह्या व्यक्तींचं नातं हे तुटलं जातं. पण विनाकारण नकळतपणे ती व्यक्ती ह्या व्यक्तीच्या दुराव्याचा स्वतःला खूप सारा त्रास करून घेते. तर हे प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे की नातं तुटण्यामागे काहीतरी नक्कीच असं असतं की ज्यातून आपलं काहीतरी चांगलं घडणार असतं किंवा काहीतरी वाईट घडण्यापासून आपल्याला ते रोखलं जाणार असतं. मग कदाचित ती व्यक्ती जर दुरावली असेल तर त्या व्यक्तीमुळे या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणारं दुःख याला कुठेतरी फुल स्टॉप मिळणार असतो किंवा या व्यक्तीच्या भाग्यामध्ये तो त्या व्यक्तीने दिलेला त्रास हा नसतो, म्हणून कदाचित ती व्यक्ती वेळे आधीच ह्या व्यक्तीपासून दूर झाली असेल. हे देखील आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कोणतंही नातं जर तुटलं, दुरावलं गेलं असेल ना, तर त्याचा फार काळ शोक करणं किंवा फार काळ दुःख व्यक्त करणं हे चुकीचं आहे खरं तर. कारण की अनेक अशा अनुभवानंतरच मीही आज या गोष्टी बोलते. मलाही नाते तुटण्याचा त्रास झाला नाही असं नाहीये, पण बऱ्याचदा काय होतं, नातं जेव्हा तुटतं किंवा एखाद्या नात्यापासून आपल्याला दूर राहावं लागतं ना, तर खरं तर हेच रिझन असतं की त्या नात्यांपासून जो आपल्याला त्रास दिला जातो ना, तो त्रास आपल्या भाग्यात नाहीये हे समजायचं. हे नेहमी लक्षात घ्या की त्या व्यक्ती जो आपल्याला त्रास देताना तो त्रास काढणं आपल्या भाग्यात नाहीये. जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मला सासरी त्रास झाला आणि मी त्या त्रासापासून सहन न करणं हा निर्णय घेऊन स्वतःच वेगळं अस्तित्व किंवा स्वतःचा वेगळा संसार मी थाटला, त्यावेळेस मला खूप सारी बदनामीला झेलावं लागतं. खूप सारे लोकांनी मला म्हणजे मला माझी बदनामी केली गेली सासरी, मला वाईट ठरवलं गेलं, पण माझ्या भाग्यामध्ये तो त्रासच नव्हता. सुरुवातीचे काही काळ मीही ओव्हर थिंकिंगमध्ये सतत असं का झालं, तसं का झालं, मला कोणी समजून का घेतलं नाही, या गोष्टींचाच विचार करत राहिले. तर या गोष्टींचा अजिबात जर कोणी या फेसमधून जात असाल तर अजिबात या गोष्टींचा विचार करू नका. त्या व्यक्तीने दिलेल्या त्रासाला कदाचित आपल्या भाग्यामध्ये तो त्रास लिहिलेला नाही, आपल्या भाग्यामध्ये काहीतरी चांगलं आयुष्य आपल्याला देवाने दिलंय. आणि खरं तर तेच असतं की मी देखील त्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा या गोष्टी घडून गेल्या, जेव्हा नाती दुरावली, नाती तुटली गेली, नात्यांमध्ये मतभेद निर्माण झाले, तेव्हा मीही ओव्हर थिंकिंगमध्ये स्वतःला बरेच अनेक वर्ष, जवळ सुरुवातीचे काही नाही तर 4-5 वर्ष मी याच गोष्टींचा विचार करत होती. पण त्यानंतर मला जेव्हा जाणवलं ना, जेव्हा माझं आयुष्य चांगल्या ह्याने त्या लाईफपेक्षा माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या, चांगलं आयुष्य मला मिळालं, चांगलं लाईफ मला मिळालं ना, त्यामुळे मग कुठेतरी मला याची जाणीव झाली की देव आपल्याकडून एखादी गोष्ट जर हिरावतोय, हे खरं आहे, हे वाक्य अगदी की देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला हवंय, देव आपल्याला ते जे देतो जे आपल्यासाठी योग्य आहे. आणि याची म्हणतो ना अनुभूती मला स्वतःला आलेली आहे माझ्या जीवनामध्ये की काहीतरी चांगलं घडण्यासाठी काहीतरी वाईट देखील घडावं लागतं. प्रत्येक वाईटातून चांगलं घडतं ना, हे आता हा मला स्वतःला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे एखादी गोष्ट जीवनामध्ये जर वाईट घडली असेल ना, तर त्या वाईटामागे नक्कीच काहीतरी चांगलं दडलेलं असतं. आणि एखाद्यापासून दुरावत जर आपण असू ना, एखाद्याच्या दुराव्याचा आपल्याला त्रास होतोय ना, तो त्रास करून घेण्याऐवजी कदाचित त्या व्यक्तीपासून आपल्या जीवनामध्ये काहीतरी त्रास असणार आहे, त्या त्रास कदाचित आपल्या भाग्यामध्ये लिहिलेला नाहीये, म्हणून कदाचित ती व्यक्ती आपल्यापासून दुरावली. हे जर आपण आपल्या मनाला सांगितलं ना, तर होणारा त्रास कदाचित कमी होईल किंवा आपण फारसा त्या गोष्टीचा आपण विचार करणार नाही. तर प्रत्येकाने नाती तुटण्यामागे स्वतःला खचून न जाता किंवा एखादी व्यक्ती जीवनामधून जर निघून जात असेल तर प्रत्येकाचा जीवनाचा कालावधी हा ठरलेला असतो. कधी ना कधी कोणाला प्रत्येकाला जावंच लागतं. जाणाऱ्या व्यक्तीला आपण किती सहसा आठवतो, आपल्या जवळच्या व्यक्ती ज्यांच्यामुळे आज आपलं अस्तित्व आहे, आपलं कुटुंब हे पिढ्यानपिढ्या पुढे चाललेले आहे. मला सांगा, आपल्या आजी आजोबांची ओळख हे आपल्या मुलांना तरी आता आहे का? मुलांचे पणजी आणि पणजोबा ह्यांची नावं देखील आपल्या मुलांना माहित नाहीये. मग मला सांगा, हे जे आपले आजी आजोबा आहेत त्यांनी आपल्या आईवडिलांना घडवलं, आपल्या आईवडिलांना जन्म दिला, त्या आजी आजोबांनाच आपण आयुष्यात किंवा वर्षानुवर्षे, वर्षातून साधारणतः किती वेळा आठवतो किंवा त्यांची किती वेळा आठवण काढतो? मग मला सांगा, प्रत्येकाचा जाण्याचा कालावधी देखील हा ठरलेलाच आहे. कधी ना कधी प्रत्येकाला जायचंय. त्यांना आठवून कोणीतरी जवळचं त्यावेळेस रडलं असेल, आपल्याला कोणीतरी आठवून कोणीतरी रडणार आहे, उद्या त्यांनाही आठवून कोणीतरी रडणार आहे. असा हा मनुष्याचा कालावधी, हा मनुष्याचा काळ हा सुरूच राहणार आहे. त्याच्यामुळे कोण दुरावलं, कोण तुटलं, कोण जवळ असलं किंवा काही नाती जी असतात ना, ती काही असतात ती फक्त तोंडापुरती गोड राहण्यालाही महत्व असतं. कारण बऱ्याचदा काय होतं, जवळ जाण्याने नात्यांमध्ये खूप कटुता निर्माण होते, मतभेद हे कायमस्वरूपीचे असतात. काही नाती जी असतात ना, मला तर असे अनुभव आलेत नात्यांबद्दल की काही नाती ना ही फक्त नावापुरतीच ठेवलेली, जपलेली बरी. त्या नात्यांमध्ये आपल्याला कितीही ओढ असली ना, तरी आपण पुन्हा पुन्हा त्या नात्यांमध्ये जरी कितीही जाण्याचा प्रयत्न केला, जोडण्याचा प्रयत्न केला ना, तरी काही नाती ही आपल्यावरती लादलीच जातात. ते आपल्याला गृहीत धरतात, आपल्याला अपमानित करतात, आपल्याला कमी लेखतात, आपल्याला असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. सतत आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर सतत दुःख देण्याचा प्रयत्न करत असेल तर अशी नाती फक्त नावापुरतीच ठेवलेली बरी, ती दुरूनच साजरी ठेवलेली बरी. माझा तर हाच अनुभव आहे. त्याच्यामुळे मी बऱ्याचदा ज्या नात्यांमध्ये त्रास वाटतो, ज्या नात्यांमध्ये स्वतःला आल्यानंतर गेल्यानंतर तिथे जर स्वतःला त्रासच होत असेल, जाणवत असेल, आल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी जाण्याची इच्छाच होत नसेल, तर अशा ठिकाणी जाणं मी टाळते आणि स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा अशा नात्यांना दुरूनच ठेवलेलं बरं. जवळ जाऊन एकमेकांबद्दल द्वेष म्हणा, राग म्हणा, हा ओढावून घेण्यापेक्षा ना अशी नाती दुरावलेली बरी. कारण की काही नात्यामध्ये काय होतं, एक स्पष्ट व्यक्ती असतो आणि एकाला माघारी बोलायचं असतं. बऱ्याचदा नात्यांमध्ये हाच प्रॉब्लेम असतो घरोघरी. जी व्यक्ती बोलते ती व्यक्ती वाईट ठरते आणि जी व्यक्ती बोलत नाही पण खरं तर या व्यक्ती मागेच खूप काही कारस्थानं दडलेली असतात. खरा सूत्रधार हा त्याच व्यक्ती असतात ज्या बोलत नाही पण त्यांचं कर्तृत्व असं भयान असतं की ते जगालाही दिसत नाही आणि घरातल्या कुटुंबालाही दिसत नाही. ते मात्र त्यांची मनमानी करत असतात, त्यांचे अधिकार, त्यांची सत्ता इतरांवर लादत असतात. आणि मग ह्या न पटणाऱ्या गोष्टी जी व्यक्ती स्पष्ट बोलते त्या व्यक्तीला कुठेतरी मग कटुता निर्माण होते. ती व्यक्ती का तर तिचं व्यक्तिमत्व स्पष्ट बोलणार असतं, तिला त्या गोष्टी पटत नाही की ती तोंडावरती त्या गोष्टी बोलून मोकळ्या झालेल्या असतात. अशा या व्यक्तींना मग कुठेतरी बदनाम केलं जातं आणि मग ह्यामुळेच नात्यांमध्ये मतभेद निर्माण होतात की ती व्यक्ती बोलली, ती बोलते, ती नात्यांना, तिला नात्यांची कदर नाही, ती मन दुखावते. मला सांगा, आतल्या आत एखाद्याबद्दल वाईट ठेवून फक्त तोंडावरती गोड बोलणं आणि मनामध्ये खूप सारे शिव्याश्राप देणं, वाईट चिंतणं किंवा त्या व्यक्तींबद्दल वाईट बोलणं, हे मनामध्ये ठेवून स्वतःचंही मन खराब करणं आणि त्यांनाही त्यांच्याही ह्याला अस्तित्वाला काहीतरी वाईट साईड बोलणं, हे कितपत योग्य आहे? हे दुहेरी मत ठेवण्यापेक्षा ज्या गोष्टी पटत नाही त्या स्पष्टपणे मांडणं कधीही योग्य असं मला वाटतं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी पटत नाही ना त्या गोष्टी तोंडावर बोलाव्या असं माझं वैयक्तिक मत आहे. मी त्या गोष्टी करते. बऱ्याचदा मलाही ह्या गोष्टींचा अनुभव आलाय की माझ्या स्पष्ट बोलण्यामुळे अनेक नाती दुरावली, अनेक लोक तुटले गेले. पण मला असं वाटतं की त्यामुळे फारसा परिणाम होत नाही. समोरच्या व्यक्तीला कधी ना कधी याची जाणीव होते की ती व्यक्ती जे बोलते ते योग्य आहे म्हणून. कारण की आपण बोलतो ते योग्य आहे हे त्या व्यक्तीला माहीत असतं. फक्त त्या व्यक्तीचं म्हणणं एवढंच असतं की तोंडावर बोलून दुखावणं हे चुकीचं आहे. जरी तुला पटत नाही गोष्टी तरी तू त्या समोर बोलणं योग्य नाही. तर माझ्यासाठी ते अगदी चुकीचं असं वाटतं मला की ज्या गोष्टी पटत नाही त्या माणसाने स्पष्टपणे व्यक्त व्हाव्या. मनामध्ये ठेवून त्याचा द्वेष करण्याऐवजी ज्या गोष्टी पटत नाही त्या समोरच्याला पटो अगर न पटो ते त्याला सांगून प्रेझेंट करणं हे माझ्यासाठी मला असं वाटतं की सोपं असतं जीवनामध्ये. त्यामुळे काय होतं, जीवन बऱ्याचदा सोपं बनून जातं. तर तुमच्या बाबतीत असे अनुभव आले असतील तर नक्की मला सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एखाद्या व्हिडिओसोबत.
धन्यवाद.
तुम्हालाही रोजच्या एकसुरी आयुष्याचा कंटाळा आलाय?